नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट इन्स्टा पेज आणि फेसबुक पेजवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सरासरी कांदा बाजारावर जाणून घेऊ. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारावर काय चालू आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो या कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज म्हणता येईल याला. काय भाव गेला काका आज? सोळाशे पूर्ण गेला. कुठला आहे आपला कांदा? ठीक आहे, सोळाशे रुपये जायला. काय भाव गेला काका? किती गेला? पंधराशे चौदा रुपये. कुठला आहे आता कांदा आपला? ठीक आहे, पंधराशे चौदा रुपये हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशे चौदा रुपये. याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साडे पंधराशे रुपये जायले. क्वालिटी चांगली आहे, डबल पत्तीमध्ये कांदा म्हणता येईल याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा आपला? बापखेडाचा कांदा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सरासरी कांदा बाजारभाव चौदा, पंधरा, सोळा रुपयेपर्यंत चालू आहे. आजचे सरासरी कांदा बाजारभाव थोडे सुधारे. मित्रांनो, तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला आणि दररोजच्या अपडेटसाठी आपल्या फार्मासेट या चॅनलला फॉलो करा.